नमस्कार, माझे गाणं आहे देवा तुझ्या नामस्मरणाने मन होतंय आनंदी छान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया देवा तुझ्या नामस्मरणाने मन होतंय आनंदी छान, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त भक्तिगीत. देवा तुझ्या, देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या तुझ्या नामस्मरणाने, नामस्मरणाने मन होते आनंदी छान, मन होते आनंदी छान. देवा तुझ्या, देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या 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 नामस्मरणाने मन होते आनंदी छान, मन होते आनंदी छान. हृदय तन, हृदय तन होते होते रममान, होते होते रममान. हृदय तन, हृदय तन होते होते रममान, होते होते रममान. देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान, मन होते आनंदी छान. प्रफुल्लित प्रफुल्लित होते जीवन, होते जीवन. प्रसन्न प्रसन्न मन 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 मन. प्रफुल्लित प्रफुल्लित होते जीवन, प्रसन्न प्रसन्न होतंय मन मन. रूप तुझे पाहता देवा, रूप तुझे पाहता देवा, भारून जाते मन, भारून जाते मन. मान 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 मान, तुझ्यामुळेच आहे माझा मान, मान मान. देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान, मन होते आनंदी छान. भक्तीत तुझ्या अपार शक्ती, नामात तुझ्या, अभंगात तुझ्या अपार अपार दिव्य शक्ती. भक्तीत तुझ्या अपार शक्ती, नामात तुझ्या, अभंगात तुझ्या अपार अपार दिव्य शक्ती, अपार अपार दिव्य शक्ती. तृप्त होई मन मन, तृप्त होई मन मन. वाढे माझी शान शान, वाढे माझी शान शान, शान शान. देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान, आनंदी छान, आनंदी छान, आनंदी छान. पूर्ण जगाचा राजा तू देवा, सर्वांचा कर्ता धर्ता तू देवा. पूर्ण जगाचा राजा तू देवा, सर्वांचा कर्ता धर्ता तू देवा. तुझ्या विना हलत नाही झाडाचे सुद्धा पान, तुझ्या विना हलत नाही झाडाचे सुद्धा पान.
तूच सर्वांचा स्वामी, तूच सर्वांचा स्वामी, तूच देवा अनमोल धन, तूच देवा अनमोल धन, तूच सर्वांचा स्वामी, तूच देवा अनमोल धन, तूच देवा अनमोल धन. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे वाढतोय मान शान, वाढतोय मान शान, वाढतोय मान शान. देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान, आनंदी छान. हृदय तन, हृदय तन होते होते रममान, होते होते रममान. देवा तुझ्या, ईश्वरा परमेश्वरा, तुझ्या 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 नामस्मरणाने मन होते आनंदी छान, मन होते आनंदी छान. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.